नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज किल्ले मच्छिंद्रगड येथे भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या किल्ले मच्छिंद्रगड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सदाभाऊ रेठरे मास्तर यांचा mahibya देखील आला होता. तर मित्रांनो, या किल्ले मच्छिंद्रगड मैदानामध्ये सदाभाऊ रेठरे मास्तर यांच्या महिब्याचा पायरा हा शिवसोबत होता. तर मित्रांनो, आजच्या या किल्ले मच्छिंद्रगड मैदानामध्ये महिब्याने व शिवने गट क्रमांक अकरामध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये सदाभाऊ रेठरे मास्तर यांच्या महिब्याच्या व शिवच्या सेमीमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या सदाभाऊ रेठरे मास्तर यांच्या महिब्याचा व शिवचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, आजच्या किल्ले मच्छिंद्रगड मैदानामध्ये सदाभाऊ रेठरे मास्तर यांचा mahibya व शिव हा घरचा साज खूप सुंदररित्या पळत होता. मात्र महिब्याची व शिवची गाडी पब्लिकच्या कडेने लागल्यामुळे, पब्लिक जास्त असल्यामुळे mahibya व शिवची गाडी दाबली गेली. त्यामुळे महिब्याचा व शिवच्या गाडीचा स्पीड थोडासा कमी झाला आणि त्यामुळे महिब्याचा व शिवचा पराभव झाला. तर मित्रांनो, खरोखर आजच्या मैदानामध्ये शिव व mahibya खूप सुंदररित्या पळत होते. मात्र पब्लिक जास्त असल्यामुळे गाडी थोडी दाबत पाहिली, त्यामुळे गाडीचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.